याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रत्येक जाती धर्माच्या माणसाबद्दल टिंगलटवाळी, हेटाळणी करणं, अशा माणसांना जवळ करण्याच्या ऐवजी इथं गीते साहेब आहेत आणि दुसरा माझा जिगरबाज कसं मित्र संजय कदम आहेत, यांच्या पाठीमागं उभं राहा हे आव्हान करतो, ही विनंती करतो. आणि आपल्या सर्वांना उद्धव साहेबांचं भाषण ऐकायचं असल्यामुळं फार वेळ घेत नाही, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भास्कर शेठ, आपण प्रखर मत या ठिकाणी व्यक्त केलं. त्यानंतर आपले माजी खासदार शिवसेना नेते आदरणीय गीते साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जनसंवाद मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माझे सहकारी नेते ॲडव्होकेट अनिल परब, भास्करराव जाधव, व्यासपीठावर उपस्थित माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या मेळाव्याला हजारोंच्या उपस्थित दापोली विधानसभा मतदारसंघात बंधू आणि भगिनींनो, साहेब, आज या मेळाव्याला रमजानचा महिना सुरू झालाय. 12 तारखेपासून रमजानचे रोजे सुरू झालेत, पण रोजे सुरू असताना सुद्धा मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव या मेळाव्याला आपल्याला ऐकण्याकरता इथं उपस्थित आहेत. त्यांचा आग्रह होता की दापोलीमध्ये, गुहागरमध्ये जनसंवाद मेळावे व्हावेत. आता 3:15 झालेले आहेत आणि 4 वाजता उद्धव साहेबांना टेक ऑफ घ्यायचा आहे, कारण 5 वाजता मुंबई एअरपोर्ट बंद होणार आहे हेलिकॉप्टरच्या लँडिंगसाठी, आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत 4 वाजता टेक ऑफ घेणं आवश्यक आहे. सुषमाताई ते आले आले आणि मी त्यांना माईकवर बोलायला दिलं. त्यामुळे ते अरे मी आले, मला सेटल तरी होऊ द्या, पण वेळेची मर्यादा होती, कारण कुठल्याही परिस्थितीत 4 वाजता टेक ऑफ घ्यायचं आहे, कारण 5 नंतर हेलिकॉप्टर लँड होऊ शकणार नाही आहे आणि ही परवानगी नसल्यामुळे म्हणून आपण थोडी घाई करतो आहोत.
साहेब, या इथं मुख्यमंत्र्यांची एक सभा झाली. मी कधीच मुख्यमंत्र्यांवर किंवा कोणावर टीका करत नाही, पण आज उल्लेख एवढ्यासाठी करतोय, पहिल्यांदा या प्रकारचा उल्लेख मी इथं करतोय, कारण त्या दिवशी योगायोगानं मी दापोलीमध्ये होतो आणि इथंच सभा होती आणि या सभेतूनच मी इथून गुहागरला गेलो. माझी गाडी इथूनच गुहागरला गेली. मी होतो त्यावेळेला दापोलीमध्ये. मला पत्रकारांनी हा प्रश्न विचारला आणि ज्या तऱ्हेनं या ठिकाणी वल्गना केल्या गेल्या, मोठमोठ्या वल्गना केल्या गेल्या की आता ही सभा होणार कशी, हे मंडप भरणार काय, इथं कार्यकर्ते येणार काय, लोक होणार काय, असे अनेक प्रश्न उभे केले गेले. मुख्यमंत्र्यांच्या सभेला 50% सरकारी कर्मचारी होते, होते ना, आणि 50% भाड्याने आणलेले होते, होते की नाही साहेब? आजच्या सभेला एकही भाडखाऊ या ठिकाणी उपस्थित नाही आहे का? आहे का एक तरी भाडखाऊ आहे का? एखादा भाडखाऊ खबऱ्या घ्यायला आला असेल तर कोपऱ्यात कुठेतरी उभा असेल. आणि म्हणून सगळे निष्ठेचे मावळे या सभेला उपस्थित आहेत. हा सभामंडप खचाखच भरलाय, पूर्ण भरलाय, तुडुंब भरलाय. जी पत्रकारांसाठी व्यासपीठ उभं केलंय त्याच्या मागे सुद्धा खुर्च्या टाकल्या आहेत. उजव्या बाजूला मंडपाचा पडदा काढूनही खुर्च्या टाकल्या आहेत. इकडे असंख्य संख्येने उभे आहेत, डाव्या बाजूला असंख्य संख्येने उभे आहेत, पलीकडे असंख्य संख्येने उभे आहेत. साहेब, आज तुम्हाला शब्द देतोय की या दापोली विधानसभा मतदारसंघ आता जरी रायगड लोकसभा मतदारसंघ असला आणि निवडणूक असली तरी साहेब तुम्हाला मी शब्द देतोय, या दापोली विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं, मतदारांच्या वतीनं, तमाम माता बंधू भगिनींच्या वतीनं शब्द देतोय की येणाऱ्या लोकसभेला अनंत गीते खासदार होईलच, पण विधानसभेला संजय कदम हा निश्चित आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक घोषणा या ठिकाणी मी करणार आहे, भाषण नाही करणार आहे, कारण ही सभा होण्यापूर्वी गुहागरला मेळावा झाला, विराट मेळावा झाला, असाच विराट मेळावा झाला गुहागरमध्ये, दृष्ट लागावी अशा प्रकारचा गुहागरचा मेळावा झाला. तो करूनच उद्धव साहेब या मेळाव्याला आलेले आहेत. आज या ठिकाणी मी ते जाहीर करतोय, जरी भास्कररावांनी जाहीर केलं असलं तरी सुद्धा मागच्या लोकसभेला माझे प्रतिस्पर्धी सुनील तटकरे होते, पण माझी लढत गुहागरमध्ये तटकरेंबरोबर नव्हती. माझी लढत गुहागरमध्ये भास्करराव जाधवांच्या बरोबर होती, होती ना? ही लढत भास्करराव जाधव विरुद्ध अनंत गीते अशी होती. आणि म्हणून मग ही दोन वाघांची टक्कर असल्यामुळे मी काटावर पुढे सरकलो. पण आता आम्ही दोघे एका व्यासपीठावर तटकरे औषधालाही गुहागरमध्ये शिल्लक नाही आहेत का भास्करराव? आणि म्हणून आता इथं जाहीर करतोय त्यांच्या उपस्थितीत उद्धव साहेबांना शब्द देतोय की या लोकसभेला, या रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतं ही गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये मिळतील आणि गीते खासदार होतील आणि भास्करराव पुन्हा निश्चितपणानं आमदार होतील. आणि एक तिसरी घोषणा करणार आहे या ठिकाणी, जी तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे, जी तुमच्या सर्वांची इच्छा आहे, केवळ तुमचीच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. केव्हाही विधानसभेची निवडणूक घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच होतील. होतील की नाही? मग हात वर करून सांगा सगळ्यांनी, सगळ्यांनी जोरदार घोषणांच्या जोरात, जोरदार घोषणा, आवाज जोरदार. उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ते शिवसेनेचे पक्षप्रमुख.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुला वंतास, सिंहासनाधीश्वर, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी साम्राज्य संस्थापक, महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. अखंड हिंद कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदू धर्म रक्षक, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, तमाम शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख, आधारस्तंभ, शांत संयमी ज्यांचं नेतृत्व, अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांचा बोलबाला, विरोधक सवा गद्दार, ज्यांना चारी मुंडा चीत केलं, शिवसेना पक्ष प्रमुख सन्मान्य उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा हा आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
सगळी बंधनं माफ आहेत, फक्त रात्री 10 वाजेपर्यंत. तसं पाहिलं तर आजचा दिवस काही सुट्टीचा नाही आणि आत्ताची वेळ सुद्धा अशी विचित्र आहे, ही सभेची वेळ नाही. आणि तरी देखील तुम्ही किती वेळ झाला इकडे थांबलात माझ्यासाठी मला माहिती नाही. मी तुम्हाला सर्वप्रथम धन्यवाद देतो. एक एक जण म्हणजे भास्करराव काय, सुषमाताई काय, गीते साहेब काय, त्याच्यानंतर आता सुद्धा ज्या घोषणा दिल्या, हे सगळे आपले तोफगोळे आहेत. मला भाषण करायची गरजच नाहीये. हे असे एक एक तोफगोळे त्यांच्यावरती आदळल्यानंतर फक्त गुहागर कशाला, महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही राहणार आहेत. आणि भास्करराव, तुम्ही मगाशी बोलताना बोलले होते की त्यांचे भाजपाचे शीर्षस्थ नेते त्यांच्यावरती काहीतरी बोलतायत, आणि मी तिथे बोललो होतो की भारतीय जनता पक्ष म्हणजे आता जो भाडोत्री जनता पक्ष झालाय त्याचं सध्या शीर्षासन सुरू आहे, म्हणजे खाली डोकं वर पाय. आता तुम्ही इथे म्हणालात कोणतरी तुम्हाला नाचा म्हणाल, म्हटले नाचा बोलणारे यांचा दिल्लीत मुजरा आणि गल्लीत गोंधळ सुरू आहे. हे हुजरे आहेत, या हुजऱ्यांकडे लक्ष देऊ नका. यांना काय नुसतं मराचं बोट चाटवलं किंवा कोपराला गुळ लावला की हे शांत बसणार. आपण यांना इतके वर्ष पाहत आलो, यांच्याकडे लक्ष सुद्धा देऊ नका, कारण आपली लढाई त्यांच्याशी नाहीच आहे. भाडोत्री जनता पक्षाकडे माणसं शिल्लक नाही राहिली म्हणजे आपलीच फोडून त्यांना गद्दारीचं दूध पाजून आपल्यावरती सोडतायत ते. म्हणजे एवढे हे नीच आहेत की त्यांना माहित आहे की उद्या जर का मारामारी झाली तर यांच्या यांच्यात म्हणजे आपल्या आपल्यात होईल. या भाडोत्री जनता पक्षांचे कपडे साफ, त्यांच्या अंगावर डाग पण उडणार नाही, म्हणजे रक्त आपलं सांडलं जाणार. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांना नाही कळत आहे. त्यांना आपल्याकडनं जे द्यायचं ते सगळं देता येईल तेवढं दिलं होतं. अजूनही आता काल परवा आणखी एक जण गेला. जे जात आहेत आणि जे गेलेत दोन प्रकारचे आहेत. एक तर यांचं काही दिलं खायला तरी भूकच भागत नाही, भस्म्यारोग झालेला आहे.
एक तर यांचं काही दिलं खायला तरी भूकच भागत नाही, भस्म्यारोग झालेला आहे.
आणि दुसरं एवढं खाल्ले एवढं खाल्ले की अजीर्ण होईल, अपचन होईल, ED, income tax.
आणि दुसरं एवढं खाल्ले एवढं खाल्ले की अजीर्ण होईल, अपचन होईल, ED, income tax, CBI.
हो की नाही? पोचले होते ना. आणि ती सुद्धा मोदीजी तुमचे सरकार जे तुम्ही निकष लावले त्याच्या पलीकडे जाऊन, कारण ती तुटपुंजी मदत, तुम्ही बाकी कायदे सगळे बदलत असाल, बदलताय, पण मदतीचे जे निकष ठरवले ते अजूनही जुनेच घेऊन बसलायत. महागाई वाढले पण निकष काय तुम्ही बदल केले ते सांगितलं असतं. पण हेगडेंनी त्यांच्या मनातलं सांगितलंय की राज्यघटना बदलण्यासाठी आम्हाला 400 पार करायचंय. आणि मग एकदा जर का राज्यघटना बदलली तर मग वन नेशन वन इलेक्शन, म्हणजे आता महापालिका तर निवडणुका होतच नाहीयेत. काश्मीरमध्ये 4-5 वर्ष झाली विधानसभा होत नाहीये. ही लोकसभा त्यांच्या घशात गेली तर महाराष्ट्राची निवडणूक होईल की नाही सांगता येत नाही. ही एकच निवडणूक झाली का हे मोदीजी तिकडे अध्यक्ष म्हणून बसतील, अध्यक्ष पद्धत सुरू करतील. आणि मग न्यायमूर्ती सुद्धा जसं रशियामध्ये पुतीन नेमतात तसे हे न्यायमूर्ती सुद्धा नेमायला लागतील. ज्याप्रमाणे निवडणूक आयुक्त ते नेमतायत, जसं एक बंगालचे न्यायमूर्ती गंगोपाध्याय यांनी राजीनामा दिला, राजीनामा दिला तर दिला, आजपर्यंत पद्धत अशी होती, ती सुद्धा चूक होती की न्यायमूर्ती त्यांची कारकीर्द संपल्यानंतर पक्षात जायचे आणि राज्यसभेचे खासदार किंवा कुठेतरी राज्यपाल व्हायचे. पण गंगोपाध्यायाने आणखीन एक पाऊल पुढे टाकलं, त्याने न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला, थेट भाजपात गेले, तृणमूलवरती दुगाण्या झाडल्या आणि तेवढ्या